ओ दीपाताई, ती मोठी ताई आहेत की नाही, नुसता आजारी पडत असतात बघा आणि सगळं काम आम्हालाच करायला लागते, काय करत नाहीत काय नाहीत.
हा. काय करायचं बघ बघ बाई, आम्हीच करायचं पाळी येते. केलं तर काय?
असलं कसलं लय मंड बोड्याचे आहेत बाबा, आम्हीच किती काम करायचं, ते एक तर काय तर करायला पाहिजेत की त्यांनी.
ते येऊ दे आता, थांब सांगतो.
अहो ताई, आमचं पण डोकं दुखालंय की, पण कसं काय करायचं? त्याने तर जाऊन झोपल्यात नुसता. तुम्ही आणि मी तेवढंच काम करायचं होय?
अगं माझं पण डोकं दुखायलंय की कुणाला सांगायचं आता?
उद्या आता ते वेगळं झाली तर मग ते नवऱ्या पोरांना काय जेवण करून घालणार आहेत? त्यांनी नुसता झोपतच असतात. जरा जरा कुठं तर वारं सुटलं, थंडी पडली तर त्यांना सर्दी खोकला ताप येतच असते. कसं व्हायचं यांचं मग?
काय असं केल्यावर काय नवरासनी बघतात ये.
अगं एक कप चहा करून दे का?
बघितलीस काय, नुसता एक बसून चहाच मागत असते, आयतं चहा पाहिजे असते बघ तिला.
आता उपीट पण मागतात आता चहा दिले की नाही.
बघ बाई, काय करायचं का काय नको बघ, कसं तसंच ओरडत बसू दे, सोड तिकडं.
आमचं आम्ही काम करायचं तुमचं काय?
कुडू लागा ना.
त्यात काय मीठ घातले काय रे?
अगं चहा अगं तुम्हाला मगाशी सांगितलं, डोकं दुखायलंय मला, चहा करून दे की बाई.
ओ ते काय म्हणालाय?
चहा करून दे की बाई एक कप, मला डोकं दुखायलंय लई.
आम्हाला काय ऐकू चाललं नाही की कधी सांगितला?
मगाशी सांगितलं की असं करत असते.
थांबा करून देतो.
अगं तू थांब, मी देतो चहा. तू सकाळीपासून लई काम करायला तुझा.
लय बरं झालं हो, तेवढंच माझं एक काम हलकं केला बघा. देऊन या जाऊ.
अगं ये की बाहेर का? अगं कसं चहा करून द्यायचं काय हे?
काय झालं? चहा तर चांगलंच करून दिलंय. अगं ताई, एक तर तुझं सगळं काम ऐकायचं आणि तुला काय पाहिजे ते करून द्यायचं आणि वरनं तू आम्हाला नाव ठेवणार होय?
आठवड्याला तुला दोन तीन वेळा बरं नसते, सगळं आम्हाला काम लावून बसते तू.
अगं, कोण चहा केले का हे?
काय झाले
ते बघ चहा तर बघ, साखर घातलाय काय मीठ घातलं त्याच्यात काय ग?
बघूया ना.
तू म्हणलं.
होय की हो ताई, ह्यात मीठ आहे की कोण घातले?
अगं, मला काय माहित आता तुम्ही स्वतः दोघी जण आहे, तुम्हाला सांगितलं चहा करायला.
मी तर साखर घालून दिलतो. तू घातलास काय? तुझ्या हातात दिल तुम्ही.
मी कुठं गाठलोय? नाही बाई, मी माझं नाव घ्यायला सोय दोघं मिळून हा आणून द्यायचं वरण आणि बोलून घ्यायचं.
ओ ताई, त्याने येत नाही दीपा का त्यांनी, मी त्यांना चहा करून दिलतो दे जा म्हणून. त्यांनी काय केलं माहितीये काय, त्यात जरा मीठ घालून दिल्यात तुम्हाला बघा.
बाई, कसं आहे लेकरू, कसं दुश्मन आहे ते माझं.
बघा कसं करतात बघा, त्यांनी एकाच दोन तुम्हाला सांगतात माझं आणि असं करतात आता.
सगळ्यांचं मी एवढंच मी सगळं हे करता काम, मग तुम्हाला आता एवढं कंटाळा आला तुम्हाला करायचं नाही माझं आता.
एवढा दिवस केलं तर काय झालं, आता नाही करणार बघा आम्ही.
माझं पण काम आहे, मी पण करायला
काय करताय करा जावा तिकडं,
अगं
लागले ना
व्हा
मी काय सारखं
आता.
जाणार तर तसंच
सारखं आहे तुम्हाला काय आता
नाही,
ठेवा जा, काय तर
मी
मी पण सकाळपासून करायला लागले ना.
करा तिकडं. आम्ही पण काम सकाळपासून करायला लागलोय सगळं.
काय तुम्ही
काय झालं आणि असं होय तुमचं?
काय नाही बघा, सगळं धुणं भांडी आम्हीच करायचं म्हणे.
परत चालू झाला का तुमचं?
ह्यांचं ह्यांना काय करायचं की नाही, नुसता सर्दी खोकला ताप हेच सांगत असतात.
मीच करायचं आहे सगळं काम.
बरोबर, असं थांबा तुमचं बघतो थांबा,
येऊ दे थांबा आता, ह्याने पण येऊ दे, सांगतो मी पण.
येऊ दे थांबा आता राजेश आणि दादाला घेऊन विचारतो थांबा.
रवी, राजेश, हे कसं आहेत माहिती काय, तिघ कायम भांडतात ती. मला तर काय वाटतंय माहिती काय तुम्हाला, मी सांगतोय मी सारखं काय तर म्हणजे कसं वाटणी केलं तर जरा बरं वाटेल रे. तुम्ही काय दोघं वाटणीच करत नाही, मी काय करणार आहे त्याला आता? मी वाटणी नको सोड, मला वाटणी नकोच आहे. मी नकोच म्हणतोय मी वाटणी हे करायला. तिघं आपण भाऊ एका ह्याच्यात म्हणजे एका रक्तातला आहे आपण, हे आपण एका रक्तात आहे म्हणून आपण हे फाट करायचं नाही याला. तिघं मिळूनच राहायचं आपण, काय वाटेल ते येऊन दे, बरोबर आहे की नाही?
बर बरोबर
काय म्हणून खरं वाटणी करावं असं त्यांची इच्छा हाय, म्हणाला त्यांनी वाटणी करावं म्हणून.
बर बर.
नाही नाही, खरं मी नाही करणार, तुम्ही काय करताय बघा.
अरे वाटणे, अरे आम्ही कुठं वाटणे मागायला लागलोय?
काय झालं अण्णा? वाटणी कसली
आणि कोण वाटणी कुणाला करायचंच नाहीये.
करायचं नाही आपल्याला वाटणी. कोण म्हणाले वाटणी करायचं म्हणून?
अरे मी तेच म्हणालोय वाटणी करायची नाही सोड. ह्यांनी रे ह्यांचं काय तर असेल म्हणालोय मी, या तिघांचं भांडतात म्हटल्यावर.
कोणाचा कोणाचा ह्याचं काय दीपाच असेल हे? कोण कोण मागायला वाटणी?
थांब, कोण वाटणे मागायला? राधिका वाटणे मागायला. थांब जरा, दाखवतो, सोडत नाही त्याला, थांब त्याला. राधिका
अरे अरे नाही रे नाही रे, बस रे बस, मोर नको अरे बाबा बस रे बाबा.
अरे मला वाटते ते दीपा काय थांब थांब तुला मारतो थांब
नाही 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 रे नाही, बस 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 बस.
थांब थांब. कोण सांगायला हे? कोण करायला हे सगळे?
कोण मग कोणाचा आहे?
बहुतेक माझी बायको असणार आहे हिला आता मी सोडतो नाही, त्याला सोडत नाही मी, सोडत नाही त्याला मी.
अरे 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 थांब, अरे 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 अरे
अरे नको थांब बाबा,
बर कशामुळं काय आता काय वाटणी पाहिजे का तुम्हाला काय?
काय आम्हाला तर काय नको बाबा, आम्ही काय वाटणे मागितलेलं नाहीये.
मला पण काय नको बाबा.
बर तुम्हाला काय वाटते वाटणी करायचं आम्ही तिघ जण नाही ना?
नाही.
हा मग कसं होते, आम्ही तिघ आम्ही भांडत बसतो इथं, आम्ही तिघा तुमच्यामुळं, तुम्ही भांडताय आणि आम्ही भोभो इथं सक्का आम्ही वैरी होऊन बसलो इथं पक्क. जावा आता बघूया नंतर, व्यवस्थित काम करा. तू धुणं धु, तू भांडी घास आणि तू जेवण कर.
करतो.
जावा आता.
आता काय करायचं याचं? आता वाटणी सोड, मला काय नको.
अरे दाखवतो थांब, मी कसं आता मारतोच बघ की आता वाटणी मागायला काही नाही, दाखवतो थांब आता.
सांगतो, घरात जाऊन मार.
असं आहे होय, थांब दाखवतो थांब मी पण जरा.
दुमडा पाड.
दुमडाच पाड थांब जरा.
होय हो, तुम्ही काय मला मारायलाच उठलेला होय? त्यांच्या सगळ्यांच्या पुढं माझी अब्रू काढताय?
अरे तसं करा लागतंय तिथं सगळ्यांसमोर, एवढं पण कळत नाही, मी उगच उगच कराल तो.
असं होय, मला वाटलं त्यांच्या पुढे मारायलाच उठलाय का काय.
ए अगं मी काय मारतोय वे, एवढं पण कळत नाही काय.
काय हो, सगळ्यांच्या समोर मला दुमडा पडतो म्हणालाय?
ह घोळ तसं बोला लागते सगळ्यांसमोर, कळते का नाही तुला?
असं आहे.
हा असं बोला लागते सगळ्यांसमोर.
मला वाटलं तुम्ही मला मारायलाच आलात.
मी कशाला मारू, सांगा लागते तसं बोला लागते, कळत नाही तुला.
झाली का नाही आयडिया? अगं आपण आयडिया प्लॅन बरोबर केलेला आहे. आता ती दोघ जण धुमडा पाडल्यात, त्याने मारला असेल बायकोला दोघांनी. आणि आपण काय करावं, नाटकं करावं की मारल्यावर ऍक्टिंग करावी की. हा तू वरडायचा जोरानं वरड काय नाहीतर बघ कुठं आहे ते. हा जोरानं वरडायचं बघ, मारलं असं जोरानं वरड, लई मारलं असं असं बात बात असं जोरानं वरड. हा टाक काय
अ अ सोडा हो मला, सोडा हो, सोडा हो, अहो सोडा की, अहो सोडा मला, अहो मारू नका सावा, अहो सोडा की,
वरड नाही, वरड.
अरे काय रे,
अहो सोडा की मला, अहो सोडा, अहो अ.
अरे काय करायलायस रे तू? काय करायलायस?
अरे ती वाटणी म्हणते सारखं, मला वाटणी नको आहे.
अरे वाटणी कुठे करायला आपण?
तिला वाटणी पाहिजे आहे तिला. तुम्ही वाटणी देणार नाही देणार, मला वाटणी पाहिजे नाही ते. ये वाट
अरे दादा मारू रे, ती वाटणीचं आपण काय करायचंच नाही आपल्याला. ते कोण या वाटणी काढाले?
कोण म्हणाले, कोण सांगाले करायचं नाही आपल्याला,
वाटणी करायचं नाही आपल्याला.
हा वाटणी करायला नाही ते.
आणि वहिनी आम्ही तिघ भाऊ एकत्र आहे आणि आम्ही वाटणी करणार नाही, लक्षात ठेवा तुम्ही पण.
करायचं नाही. आणि काय भांडत बसू नका तुम्ही.
चल चल दादा, चल तू
चल.
दादा आपण एक काम करूया, ही दोघं पण दादा आणि वहिनी कसं अनपड आहेत, यांना काय कळत नाही.
हम्म होय.
मग आपण नगरपालिकेत जाऊया
हा हा
आणि जागा त्यांना आपलं सगळं नावावर करून घ्यावं घर त्यांना.
होय की रे, चालते की, लय भारी सांगितलंस की तू.
काय म्हणतोयस?
होय, यांना असंच तोलवत जाऊया. हा
हा.